कोरोनापासून बचाव म्हणून कोव्हिशिल्ड व कोवॅक्सिन या लसी मोठ्या प्रमाणात घेण्यात आल्या, पण आता पुन्हा एकदा त्यापैकी कोव्हिशिल्डच्या दुष्परिणामाविषयी बरीच चर्चा होताना दिसतीये. कोव्हिशिल्ड घेतलेल्यांपैकी काही जणांना ब्लड क्लॉटिंगच्या समस्या उद्भवलेल्या आहेत, तर काही जणांचा त्यामध्ये मृत्यू झाल्याच्या घटनाही समोर येत आहेत. ही व्हॅक्सिन बनवणाऱ्या कंपनीने देखील या लसीच्या दुष्परिणामांचा पाठपुरावा केलेला आहे. ही माहिती सर्वत्र पसरल्यामुळे पुन्हा एकदा चिंतेचं वातावरण तयार झालेलं आहे. भारतात जवळपास ऐंशी टक्के लोकांनी कोव्हिशिल्ड लस घेतलेली आहे. त्यामुळे कोव्हिशिल्डचे काय दुष्परिणाम आहेत, त्याची लक्षणे काय आहेत, लस घेतलेल्यांना त्यापासून खरंच धोका आहे का, पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सुजाता शिरसाट शेकडे, आपण पाहत आहात लय भारी. ब्रिटनमधील ॲस्ट्राझेनेका कंपनी विरोधात पहिली केस वा तक्रार जेमी स्ट्रोक या व्यक्तीने युकेमध्ये दाखल केली, ज्यामध्ये लस घेतल्यानंतर त्यांना ब्रेन इंजुरी झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या लसीमुळे जेमी यांना टी टी एस म्हणजेच थ्रॉम्बोसिस विथ थ्रॉम्बोसायटोपेनिया सिंड्रोम झाल्याचं नमूद झालेलं आहे, ज्यामध्ये आपले रक्त गोठून प्लेटलेट्सची संख्या कमी होते. रक्त गोठल्यामुळे ब्रेन स्ट्रोकची शक्यताही बळावते. मिळालेल्या माहितीनुसार ॲस्ट्राझेनेका कंपनीने त्याविषयीचे कागदपत्र न्यायालयात दाखल देखील केलेले आहेत. शिवाय कंपनी विरोधात आणखी एकावन्न केसेस दाखल झाल्याचंही सांगितलं जात आहे. कंपनीने या माहितीला दुजोरा देत या लसींमुळे साठ लाखांपेक्षा जास्त लोकांचा जीव वाचलेला असून टी टी एस ही गंभीर परिस्थिती फारच दुर्मिळ केसेसमध्ये उद्भवू शकते असं सांगितलेलं आहे. ब्रिटनमधील ॲस्ट्राझेनेका कंपनीने त्यांच्या कोरोनावरील लसीमुळे थ्रॉम्बोसिस विथ थ्रॉम्बोसायटोपेनिया सिंड्रोम दुष्परिणाम होऊ शकतात असे म्हटलेले आहेत. याच कंपनीची कोरोनावरील लस कोव्हिशिल्ड या नावाने भारतात देण्यात आली होती. लसीच्या दुष्परिणामांची माहिती पसरल्यामुळे साहजिकच त्यामुळे गदारोळ उडाला आहे. ॲस्ट्राझेनेका कंपनीने ब्रिटनमधील न्यायालयात कोरोना लसीवरील दुष्परिणामांची कबुली दिलेली आहे. ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीशी भागीदारी करून ही लस विकसित करण्यात आली होती. भारतात सीरम इन्स्टिट्यूटने कोव्हिशिल्ड नावाने ही लस उत्पादित केली. देशातील बहुतांश नागरिकांना कोव्हिशिल्ड लस देण्यातही आली. टी टी एस ही दुर्मिळ आणि अतिशय गंभीर स्थिती मानली जाते. यात व्यक्तीच्या शरीरात रक्ताच्या गुठळ्या होतात. या गुठळ्या मेंदूत आणि पोटात होतात असं सांगितलं जात आहे. ॲस्ट्राझेनेकाच्या कबुलीनंतर मोठ्या प्रमाणात त्यावर चर्चा होताना दिसते. आपल्यालाही हे दुष्परिणाम जाणवतील अशी भीती कोव्हिशिल्ड घेतलेल्या नागरिकांच्या मनात आता निर्माण झालेली आहे. मात्र याविषयी डॉक्टर काय सांगतात ते पाहूयात. कोव्हिशिल्ड लस घेतलेल्या नागरिकांनी घाबरण्याची आवश्यकता नाही असे डॉक्टर सांगतात. शिवाय कुठलीही लस अथवा औषधाचे परिणाम हे असतातच. कोव्हिशिल्डमुळे दहा लाखांपैकी आठ जणांना हे दुष्परिणाम होण्याची शक्यता असते. कोव्हिशिल्डचा पहिला डोस घेतल्यानंतर दुष्परिणाम जाणवण्याचा धोका जास्त होता, परंतु दुसऱ्या आणि तिसऱ्या डोस नंतर तो कमी होत गेलेला आहे. एवढ्या कालावधीनंतर तर धोका आणखीनच कमी झालेला दिसून येतोय. एखाद्या व्यक्तीला लसीचे दुष्परिणाम जाणवले म्हणजे त्याचा मृत्यू होत नाही. योग्य उपचारानंतर तो बरा देखील होऊ शकतो. लसीच्या दुष्परिणामांची चर्चा सुरुवातीला होत होती, परंतु त्यापासून होणारा फायदा हा जास्त असून त्यामुळे वाचलेले जीव हे जास्त आहेत.
कोविशिल्डमुळे मोठ्या प्रमाणात लोकसंख्येचे कोरोनापासून संरक्षण देखील झाले होते. प्रत्येक औषधाचे काही दुष्परिणाम असतात. कोविशिल्डचे दुष्परिणाम जाणवण्याची शक्यता आता अतिशय कमी झालेली असून नागरिकांनी चिंता करू नये, घाबरून जाऊ नये असे डॉक्टर सांगतात.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.